नमस्कार मंडळी, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग बिझनेस मॉडेलबद्दल बोलणार आहोत. एक असं मॉडेल जे भारतात तयार झालंय आणि जे आपल्या आसपासच्या छोट्या दुकानांना या ऑनलाईन जमान्यात टिकून राहण्यासाठी मदत करतं. चला तर मग सुरू करूया. आपण सगळ्यांनीच हे पाहिलं असेल नाही का, की आपल्या गल्लीतली, आपल्या परिसरातली छोटी छोटी दुकानं आजकाल मोठ्या ई कॉमर्स वेबसाईटसमोर कशी धडपडतायत. पण हे असं का होतंय? नेमका प्रॉब्लेम काय आहे? या सगळ्याच्या मुळाशी आहे एक गोष्ट, प्राइस वॉर, म्हणजे किमतीची लढाई. हे जे मोठे ऑनलाईन जायंट्स आहेत ना, ते इतके भन्नाट डिस्काउंट्स देतात की त्यांच्याशी स्पर्धा करणं छोट्या दुकानदारांसाठी अक्षरशः अशक्य होऊन बसतं. पण जरा विचार करा, काय होईल जर या दुकानदारांना एकटं लढायची गरजच पडली नाही तर? जर ते सगळे एकत्र आले तर? हो, ह्याच एका जबरदस्त कल्पनेवर आज आपण बोलणार आहोत. आजच्या या चर्चेत आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी स्थानिक दुकानांवर नक्की दबाव कशामुळे येतोय, मग यावरचा एक उपाय म्हणजे एक शेअर्ड लॉयल्टी नेटवर्क, हे नेमकं कसं काम करतं तेही बघू. आणि हो, याचा सगळ्यांना कसा फायदा होतो आणि शेवटी यातून स्थानिक व्यापाराबद्दल आपल्याला काय नवीन विचार करायला मिळतो, हे सगळं आपण पाहणार आहोत. चला तर मग थेट पहिल्या मुद्द्याला हात घालूया. स्थानिक दुकानदारांना नक्की कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय हे जरा जवळून समजून घेऊया. एक काळ होता जेव्हा ग्राहक राजा होता. तो आजही आहे, पण आजचा राजा खूप स्मार्ट आहे. कोणतीही वस्तू घेण्याआधी तो काय करतो? बरोबर, ऑनलाईन किंमत चेक करतो. आणि याच एका सवयीमुळे ना दुकानदारांवर एक वेगळाच दबाव आला आहे. ही लढाई खरं तर खूपच विषम आहे. म्हणजे बघा ना, एका बाजूला आहे आपला स्थानिक व्यापारी, ज्याला किमतीची स्पर्धा करायची आहे, ग्राहक टिकून ठेवायची आहेत, आणि दुसऱ्या बाजूला आहेत या महाकाय ऑनलाईन कंपन्या, ज्यांच्याकडे जाहिरातींसाठी करोडोंची बजेट्स आहेत आणि मोठ्या प्रमाणात खरेदी केल्यामुळे त्यांना वस्तू स्वस्तात मिळतात. या दोघांमध्ये स्पर्धा कशी होणार?
आणि मग सुरू होतं एक दुष्टचक्र. जाहिरातींवर जो काही खर्च होतो तो शेवटी वस्तूंच्या किमतीतच जोडला जातो. म्हणजे वस्तू महाग होतात, मग ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी डिस्काउंट द्यावा लागतो आणि या सगळ्या कसरतीत बिचारा दुकानदाराचा नफाच कमी होऊन जातो. खूप सारे छोटे व्यावसायिक या चक्रात अडकून पडले आहेत.
मग ह्या सगळ्यावर उपाय काय? ह्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन येते VICSPL नावाची एक कंपनी आणि त्यांची एक भन्नाट संकल्पना.
व्ही I स्पेलचं जे मॉडेल आहे ना, ते ॲफिलिएट मार्केटिंग नावाच्या एका तत्वावर काम करतं. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर काम झालं तरच पैसे. म्हणजे जाहिरातीवर उगाच पैसे वाया घालवायचे नाहीत. जेव्हा तुमच्यामुळे एखादी विक्री होईल तेव्हाच तुम्हाला तुमचा हिस्सा मिळेल. रिस्क शून्य.
या मॉडेलची मूळ कल्पनाच खूप सुंदर आहे. ती म्हणते, एकटं एकटं लढण्याऐवजी सगळ्या व्यापाऱ्यांनी एकत्र या आणि एकत्र येऊन आपल्या सगळ्या ग्राहकांचा एक मोठा पूल तयार करा. एक असा ग्राहक समूह जो सगळ्यांसाठी असेल.
ठीक आहे, कल्पना तर छान आहे, पण हे प्रत्यक्षात कसं काम करतं? चला, आता स्टेप बाय स्टेप समजून घेऊया की ही सिस्टम नक्की चालते तरी कशी. बघा, प्रक्रिया अगदी सोपी आहे. सगळ्यात आधी एखादा व्यापारी एक छोटीशी फी भरून व्ही सी एस पी एलवर नोंदणी करतो. त्यानंतर व्ही सी एस पी एल त्या व्यापाऱ्याच्या ग्राहकांना त्यांच्या कॉमन नेटवर्कमध्ये जोडतं. मग व्ही सी एस पी एल या सगळ्या व्यापाऱ्यांची जाहिरात त्या पूर्ण नेटवर्कवर करतं आणि जेव्हा या नेटवर्कमधला एखादा ग्राहक त्या दुकानातून काही खरेदी करतो, तेव्हाच, फक्त तेव्हाच तो व्यापारी व्ही सी एस पी एलला विक्रीवर एक छोटंसं ठरलेलं कमिशन देतो. म्हणजे बघा, आधी जाहिरातीवर एक रुपयाही खर्च नाही. म्हणजे पारंपरिक जाहिरात आणि या V I C S P L मॉडेलमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पारंपरिक जाहिरातीत तुम्ही आधी पैसे टाकता, पण विक्री होईल की नाही याची काहीच गॅरंटी नसते. खूप मोठी रिस्क असते. या उलट V I C S P L मॉडेलमध्ये रिस्क जवळजवळ नाहीच, कारण तुम्ही पैसे तेव्हाच देता जेव्हा तुम्हाला रिझल्ट मिळतो, म्हणजे विक्री होते. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, की या सिस्टमचा फायदा नक्की कोणाकोणाला होतो आणि कसा होतो? व्यापाऱ्यांसाठी तर याचे फायदेच फायदे आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे जाहिरातीवरचा तो डोईजड खर्च निघून जातो. त्यांना नवीन ग्राहक मिळतात आणि जुने टिकूनही राहतात. विक्री वाढते आणि यासाठी त्यांना कोणतंही टेक्निकल ज्ञान असण्याची गरज नाही, कारण ते सगळं V I C S P L बघतं. यामुळे काय होतं, तर त्यांचे पैसे वाचतात, जे ते आपल्या दुकानाच्या विकासासाठी वापरू शकतात.
आणि ग्राहकांचं काय? त्यांनाही याचा खूप फायदा होतो. त्यांना एकाच ॲपवर आपल्या जवळची अनेक दुकानं आणि त्यांचे ऑफर्स दिसतात. व्यापाऱ्यांचा जाहिरातीवरचा खर्च वाचल्यामुळे त्यांना वस्तू योग्य किमतीत मिळतात. शिवाय प्रत्येक खरेदीवर त्यांना लॉयल्टी रिवॉर्ड्स पॉईंटसुद्धा मिळतात. म्हणजे त्यांची बचतच बचत होते.
हे बघा, जे पैसे आधी फक्त जाहिरात कंपन्यांच्या खिशात जायचे, तेच पैसे आता या नवीन सिस्टीममध्ये किती छान विभागले जातात. थोडा हिस्सा व्यापाऱ्याच्या नफ्यात जातो, थोडा ग्राहकांच्या बचतीत जातो आणि थोडा प्लॅटफॉर्मला कमिशन म्हणून मिळतो. म्हणजे सगळ्यांसाठीच ही एक विन विन सिच्युएशन आहे.
चला, आता या एका उदाहरणाच्या पलीकडे जाऊन यामागची जी मूळ कल्पना आहे तिच्यावर थोडं बोलूया. या संपूर्ण मॉडेलमधला सगळ्यात मोठा आणि क्रांतिकारी बदल कोणता असेल तर तो हा आहे. हे मॉडेल जाहिरातीवर होणाऱ्या खर्चाला वाया जाऊ देत नाही, तर त्याचं रूपांतर थेट ग्राहकांसाठीच्या फायद्यात करतं. हीच खरी गेम चेंजर आयडिया आहे.
आणि याचा परिणाम काय होतो? जेव्हा ग्राहकांची बचत होते, तेव्हा साहजिकच त्यांची खरेदी करण्याची ताकद वाढते. ते जास्त खरेदी करतात, ज्यामुळे बाजारातली उलाढाल वाढते आणि उलाढाल वाढली की व्यापाऱ्यांचाही फायदा होतो. हे एक असं चक्र आहे जे स्वतःलाच गती देत राहतं आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला मजबूत बनवतं.
आणि मग शेवटी एक प्रश्न उरतो, जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. जर आपल्या शहरातले, आपल्या गावातले सगळे छोटे व्यापारी अशा प्रकारे एकत्र आले, तर ते खरोखरच या मोठ्या ऑनलाईन कंपन्यांना टक्कर देऊ शकतील का? एकत्र येण्याचं हे मॉडेल आपल्या स्थानिक बाजारपेठांचं भविष्य बदलू शकेल का? यावर विचार करायला हरकत नाही.